नमस्कार, मी हेमंत पाटील आणि आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. jalgaonच्या jain हिल्सवर हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यात नवनवीन तंत्रज्ञानासह आधुनिक उपकरणांची माहिती शेतकऱ्यांना दिली जात आहे. कृषी क्षेत्रातील सिंचनाच्या सर्वोत्तम पद्धतीपैकी एक स्प्रिंकलर इरिगेशन म्हणजेच तुषार सिंचन प्रणाली आहे. मोठ्या क्षेत्रावर पाण्याचे समान वितरण करण्याच्या क्षमतेमुळे तुषार सिंचन प्रणाली वापरली जाते, जी पिकांना निरोगी वाढीस मदत करते.
नमस्कार मित्रांनो, आपण जी सिस्टम देतोय jain इरिगेशनची इम्पॅक्ट स्प्रिंकलर मुव्हेबल सिस्टम आपण आपण बघतोय या केसमध्ये, या प्लॉटमध्ये. या याचं जे वर्किंग प्रिन्सिपल आहे की ज्या ठिकाणी या व्हर्टिकल ॲक्सेसमध्ये आपण सो एका हॅमरला आपण इम्पॅक्ट करतो आणि त्या इम्पॅक्टमुळे ते स्प्रिंकलर स्वतःच्या ॲक्सेसभोवती फिरतं. तर याच्या मिनिमम वर्किंग प्रेशर आहे ह्या सिस्टमचे दोन के के जी पर सेंटीमीटर स्क्वेअर टू चार K G working pressure system आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन इंचापासून तर तीन इंचा तीन इंचापर्यंत सिस्टम लावता येते. हा जो जनरली जे पिकं आहेत आपल्याकडे कोणत्या पिकासाठी का काम करेल आपण ते बघूया. गहू झाले, डाळी झाले, सोयाबीन झाले, ह्या पिकासाठी फार उपयुक्त सिस्टम आहे. स्प्रिंकलर्समध्ये जे पाणी येते ते पाईप पाईपलाईनद्वारा येते. मग <clears throat> पाईपलाईनद्वारे आल्यामुळे काय होतं की जे वॉटरची जेट आहे ती एका एका डिफ्युजर प्लेटने उघडी झाले की जे ओप जे वाटर वॉटरची धार आहे किंवा स्टीम आहे ते त्याला डिवाईड केली जाते. त्याच्यामुळे पिकांना you uniform पाणी मिळतं, डिस्ट्रीब्युशन चांगलं होतं आहे आणि जमिनीची धूप थांबते. म्हणजे जसं काही या जसं झाडांच्या मु आपण जे फ्लड इरिगेशनने पाणी दिलं तर झाडांच्या मुळा, पिकांच्या मुळा उघड्या पडतात, त्या मुळा ह्या केसमध्ये उघड्या पडत नाही. तर हा याच्यामध्ये महत्त्व, जसं आपण नॅचरल पाणी येतं आहे आपलं देवाघरचं पाणी ज्या पद्धतीने येतं आहे त्याच पद्धतीने पाणी या सिस्टमद्वारे सगळ्या पिकांना दिलं जातं आहे. ह्या सिस्टममध्ये आपण जो अगोदर सिस्टम होल्डिंग अटॅचमेंट देत होतो, म्हणजे दोन पाईप कनेक्ट करण्यासाठी जी होल्डिंग अटॅचमेंट देत होतो ती मेटलमध्ये देत होतो आणि रायझर पाईप हा जी I riser pipe देत होतो. पण आम्हाला शेतकऱ्यांकडून असं प कसं म माहिती मिळाली की हा तुमच्या नोजल वारंवार साफ करावा लागतो. याच्यासाठी आम्ही आणि शेतकऱ्यांकडे असं होतं की रस्टिंगचे प्रॉब्लेम्स येत आहेत मेटलला, तर आम्ही पूर्णपणे ही सिस्टम जी आहे मेटलवरून प्लास्टिकमध्ये कन्वर्ट करून घेतलेली आहे की जेणेकरून होल्डिंग अटॅचमेंट इक्विव्हॅलंट टू मेटलची जेवढी ताकद असेल त्याच्यापेक्षा ट्वेंटी पर्सेंट ताकद प्लास्टिकमध्ये अवेलेबल आहे. आपल्या ते लाँग आणि ड्युरेबल सर्व्हिस मिळते. रस्टिंगमुळे जे जो नोजल साफ करावा लागत होते वारंवार, ते प्लास्टिक रायझर पाईप केल्यामुळे ते नोजल्समधले घाण अटकत नाही आणि ते वारंवार साफ करायची गरज नाही पडत. याच्यामुळे लागणारा जो ख म्हणजे मेंटेनन्स कॉस्ट आहे किंवा टाईम आहे तो खूप वाचतो आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, jain हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.